सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, देशामध्ये अनेक बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ पाहायला मिळत आहे. काही राज्यामध्ये कांद्याला 6000 तर काही राज्यामध्ये कांद्याला तब्बल 6600 रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळालेला पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चला तर जाणून घेऊ संपूर्ण देशातील विविध राज्यातील बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ देशातील विविध राज्यातील कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरा राज्यातील मेलाघर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 4000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर तामिळनाडू राज्यातील वडासेरी या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4500 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 5000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे तेलंगणा. तेलंगणा राज्यातील आदिलाबाद या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर आहे 5000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर आहे 5000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव सुद्धा आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर त्रिपुरा राज्यातील दसदा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 4250 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश राज्यातील कांगडा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4250 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर हरियाणा राज्यातील फिरोजपूर जिरखा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे बिहार राज्यातील दानापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे आंध्र प्रदेश. या राज्यातील पट्टीकोंडा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4800 रुपये आणि या ठिकाणी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगड राज्यातील रायगड या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 3000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर देशातील पुढचे राज्य आहे केरळ. केरळ राज्यातील तोंडूपूजा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 6500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 6500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर केरळ राज्यातील एट्टुमानूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 6400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 6600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे गुजरात. गुजरात राज्यातील सुरत या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2625 रुपये आणि गुजरात राज्यातील सुरत या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3750 रुपये. यानंतर जम्मू आणि काश्मीर या राज्यातील अखनूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे 4000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 4200 रुपये प्रति क्विंटल.